सेन जय सेवालाल, राम राम। आज बेंगळुरे माई फ्रीडम पार्केर माई आज भव्य प्रमाणे पर स्ट्राईक छ। कसे सारू? सदाशिव आयोग वरदीरे माई जना आपणून बीजेपी सरकार वेत्ती जना चार जातेन 4.5% दिने ते। अबे जो कोणी आपणून काँग्रेस सरकारेर माई आपणून जको नागमोहन दास कमिटीर माई 68 जातेन घालतानी 5% देरेच। जना आपण गोरमाटी सोचे ते 4.5 वेतो जना हम सोचे ते की बीजेपी सरकार खराब छ केन। आज 67 जातेन माई घालन 5% देरेच, तो आधो पर्सेंट बढाय सारू 67 जाते आपण समाजेर माई घालेच। तमुन मार एक केणो छ, आज फ्रीडम पार्केर माई पब्लिक देखो, हजारेती ऊपर पब्लिक छ। अन घरेन एक मनक्या कोनी, घरेन दी दी मनक्या आमेले छ। समाजेन मार एक कळकळ छ। हम कसे सारू, भलाई समाजे सारू भूके मर जाया, रातंदिये राब्या, पण आपणो हक आपणून मळणू, एर सारू सारी समाज एक वक्कट येणू। हम कोई राजनीति कोनी कर रे, न काँग्रेस न बीजेपी। समाजेरो काम आये तो सारी समाज एक येणू। बोलो सेवालाल महाराज की। ಬೇಕೇ ಬೇಕು। ಬೇಕೇ ಬೇಕು।
ಎಲ್ಲಿವರೆಗೆ ಹೋರಾಟ?
ನ್ಯಾಯವರೆಗೆ ಹೋರಾಟ।
ಎಲ್ಲಿವರೆಗೆ ಹೋರಾಟ?
ಗೆಲ್ಲುವರೆಗೆ ಹೋರಾಟ।